नमस्कार, मी शीतल पटवर्धन. माझ्या चॅनलमध्ये सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मनापासून स्वागत. आज महाशिवरात्रीच्या सर्वांना अनेक अनेक शुभेच्छा. त्यानिमित्ताने स्नॅक्सचे दोन प्रकार मी दाखवते. ते कोणते आहेत ते आत्तापर्यंत तुम्ही ओळखलं असेलच. चला तर मग सुरुवात करू. आधी आपण केळ्याचे वेफर्स करणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला केळ्याचे काप काढून घ्यायला लागतील. पण यालासुद्धा एक टेक्निक असतं बरं का. केळं हे कच्चंच घ्यायचं असतं, तसंच त्याची साल ही सोलाण्याने काढता येत नाही, तर ती सुरीनीच काढावी लागते. आणि ह्याला सुद्धा चीक असतो, त्यामुळे सुरीला आणि आपल्या हाताला पण थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं असतं, म्हणजे हाताला आणि सुरीला चीक लागत नाही. तसंच जेव्हा आपण काप काढतो ना, तर ते काप काढण्यासाठी सुद्धा एक बाऊल घ्यायचा, बाऊलमध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये सुद्धा थोडंसं तेल किंवा तूप टाकायचं असतं. म्हणजे तो जो चीक असतो तर तो सगळा पाण्यामध्ये उतरतो आणि मग ते छान कोरडे होतात, त्याला काही कापांना लागत नाही त्या. तर असं आपण करून घेतोय. आणि आता ही जी किशणी दिसते ना, तर त्याच्यावर मी ते हे काढून घेते काप. तर सुरुवातीला ते थोडं ॲडजस्ट करायला लागतं, पण ही इतकी छान आहे ना की त्याच्यावर काप सुंदर निघतात. थोडंसं हे बाजूचा जो स्क्रू आहे ना तो खाली किंवा वर म्हणजे असं करायला लागतो, तो ॲडजस्ट करायला लागतो. आणि मग जरा पहिले 2-4 करून बघायचे कमी जास्ती, आणि मग आपल्याला पातळ पाहिजे असले तर पातळ घ्यायचे, जाड हवं असलं तर तसं ते ॲडजस्ट करायची सोय असते. तर तसं मी करून घेतलेलं आहे. सुरुवातीला मी बघितलं थोडं आणि मग ते ॲडजस्ट करून आता मला फायनल झालं की हे चांगले पातळ होत आहेत, तर तसे मी करून घेतलेत आणि आता मी ते काप काढायला सुरुवात करते. सर्व काप काढून झालेले आहेत आणि ते आता 10-15 मिनटं पाण्यात बुडवून ठेवायचे आणि 10 मिनटानंतर ते काढून नॅपकिन किंवा एखाद्या कापडावर पसरून ठेवायचे. जसे आपण केळ्याचे काप काढले तसे बटाट्याचे सुद्धा आपण काप काढून ठेवलेले आहेत. आता हे सुद्धा काढायला सोपे होते म्हणून मी जास्ती ती साल काढायचं वगैरे दाखवत बसले नाही. तर हे जे आहे तर ते जाड आहेत आणि ते थोडेसे होते ते पातळ होते. दोन्ही वेगवेगळं ठेवायचं कारण काय आहे, तळायला जेव्हा आपण घेतो ना तेव्हा मग दोन्ही जाडीमध्ये जर फरक असला तर जाड पटकन तळले जात नाहीत, पातळ मात्र लगेच तळले जातात आणि ते कुरकुरीत होतात. म्हणून मग मी दोन्ही वेगवेगळे ठेवलेत आणि दोन्ही वेगवेगळे तळणार आहेत. आता ह्या किसणीचं वैशिष्ट्य बघा, किती पातळात पातळसुद्धा म्हणजे ते झालेलं आहे काप काढून, आणि आपल्याला पाहिजे तर जाड पण झालेलं आहे. बाऊलमधल्या पाण्यामध्ये आपण जे बटाट्याचे काप टाकले होते ते आता मी काढून एक एक करून त्या नॅपकिनवर असे पसरून घेते. म्हणजे मग ते सुटे सुटे पसरलेले असले की ते व्यवस्थित टिपले पण जातील नॅपकिनला आणि दुसरं गोष्ट म्हणजे पटकन वाळतील पण. आता हे जे पातळ काप मी एका बाजूला टाकते आणि जाड तुम्हाला दिसत असतील तर ते एका बाजूला, म्हणजे तळताना मला ते दोन्ही वेगवेगळे तळायचे म्हणून. तसंच हे जे कापड आहे तर ते सुद्धा मी त्याच्यावर पालथं घातलं आहे, म्हणजे मग वरनं आणि खालनं ते जे पाणी आहे तर ते चांगलं टिपलं जाईल आणि आपले बटाट्याचे काप जास्तीत जास्त पटकन कोरडे होतील. कोरडे झाले की ते तळायला पण सोपं पडेल. तर इथे बटाट्याचे कोरडे झालेले काप मुद्दाम दाखवलेले आहेत. बघा किती पाणी त्यातलं ॲब्सॉर्ब झालेलं आहे ते. आणि पुढे आपल्याला आता दिसेल की केळ्याचे काप जे आहेत तर ते मी असे व्यवस्थित नॅपकिनवर एक एक वेगळा करून पसरून ठेवलेला आहे आणि ह्याच्यावर आता जागा नाही म्हणून दुसरा नॅपकिन मी घेतला आणि तो त्याच्यावर पालथा घालून ठेवला होता आणि मग असे ते मी सगळे कोरडे करून घेणार आहे. इथे तुम्हाला आता तळणीमध्ये तेल टाकलेलं आहे, तापत तेल तापलेलं आहे आणि जे आपले हे जे बटाट्याचे काप होते कोरडे झालेले तर ते मी आता एक एक टाकते. हे सुरुवातीला मी पातळ जे होते ना तर ते तळून घेते, कारण एक घाणा पातळचा आणि एक घाणा जाड ह्याचा काढलेला, असे वेगवेगळे तळणारे मी, नाहीतर मग तळताना प्रॉब्लेम होतो, कारण पातळ लवकर तळले जातात आणि जाड त्या मानाने तळायला वेळ लागतो. म्हणजे एक कच्चा राहतो आणि एक कुरकुरीत होतो, असं होतं काहीतरी ते. म्हणून मग ते घाणे वेगवेगळे आपल्याला तळायला लागतात. असं जर झालं तर, म्हणजे मी ते मुद्दामच करून तुम्हाला दाखवण्यासाठीच ते असे वेगवेगळे केले. तुम्ही एक तर एकच ठेवा करताना. तर हे आता म्हणजे छान व्यवस्थित आपण कुरकुर होईपर्यंत तळून घ्यायचे आणि ते तळून घेतले की मग चाळणीत काढून घ्यायचे. त्याचवेळी मी एकीकडे मीठ आणि तिखट तर ते सुद्धा जवळ घेऊन ठेवलं होतं. ही सगळी तयारी आपण करून ठेवायची आणि मग नंतर ते तिखट मीठ त्याच्यावर पेरायचे. पहिला घाणा आपण काढून घेतल्यानंतर हे दुसरे पण मी टाकते काप त्याच्यामध्ये आणि हेही मघासारखेच तळून घेते. दरम्यान आपण हे जे काढून ठेवलेले काप आहेत म्हणजे तळलेले वेफर्स ते, तर त्याच्यावर आपण तिखट मीठ घालूया आणि ते छान मिक्स करूयात. तुम्हाला जर हाताला गरम वाटत असलं तर चमच्याने केलं तरी चालेल किंवा मग हाताने करायचं. हाताने व्यवस्थित ते पेरलं जातं आणि लागतं पण सगळीकडे. आणि थोडंसं हाताने म्हणजे ते चुरलं जाणार नाही इतपत असे किंचित हे करायचं, मिक्स करायचा प्रयत्न करायचा. त्याचवेळी एकीकडे हे चांगले उलटे पालटे करून घ्यायचे काप ते आणि छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. हे पण आता आपले काप झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत आणि तेही आपण काढून घेतलंय. त्याच्यावर आता आपण तिखट मीठ घालतोय. चाळणीमध्ये ते कुरकुर वाजतायत व्यवस्थित, आधी खुळखुळ असे आपण म्हणतो ना तसे वाजतायत ते. आता मी ह्याच्यावर टिश्यू पेपर घालायची विसरली आहे, पण पुढच्या ह्याच्यामध्ये मात्र मी ते टिश्यू पेपर घालीन.
ते नीट मिक्स करून घेते. आपले बटाट्याचे वेफर्स तयार आहेत. आता हे झाल्यावर आपण केळ्याचे वेफर्स तळायला घेणार आहोत. तर केळ्याचे वेफर्स आता मी त्याच्यामध्ये सोडते. तर ते खूप हलके होतात, ते सुद्धा खालनं वरती वरनं खालती असं छान. आणि खूप घालायचं नाही, एका वेळेला थोडे थोडे घालायचे, म्हणजे मग ते व्यवस्थित त्यांना जागा पण मिळते तळायला. त्यामुळे ते सुद्धा मी तळून घेते व्यवस्थित. आपला पहिला घाणा तळून झालेला आहे आणि तो आता मी काढून घेतलेला आहे. इथे मी चाळणीमध्ये टिश्यू पेपर घेतला आणि त्याच्यावर ते मी टाकले वेफर्स. आता इथे तुम्हाला आवाज येत असेल खुळखुळ असा, आणि त्याच्यावर आता मी मीठ आणि तुम्हाला हवं असलं तर तिखट किंवा मग मिरपूड टाकली तरीसुद्धा चालेल, मिरपुडीचासुद्धा फ्लेवर खूप सुंदर येतो. तर तसं आता आपण ते टाकून घेतो आहे आणि हातानेच मी ते असं छान मिक्स करते. बघा बरं किती छान दिसत आहेत ना आपले ते वेफर्स, आणि कुरकुरीत एकदम झालेले आहेत. तर अशा पद्धतीने दोन्ही वेफर्स तुम्ही नक्की करून बघा. घरच्या घरी करता येणारी ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटूच अशा मस्त रेसिपीसह. धन्यवाद. Thank you.